नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय चटपटीत असे कच्च्या केळाचे काप. तर हे काप खूप कुरकुरीत होतात आणि अतिशय झटपट तयार होतात, फार वेळ लागत नाही. घरात जर वरण भातावर तोंडी लावण्यासाठी काही नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 4 कच्ची केळी घेतलेली आहेत. तर स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला केळी आणि त्यानंतर ना त्याची देठं काढून सालं काढून घ्यायची आहेत. तर सालं तुम्ही आपण ज्याने बटाटा सोलतो तर त्याने देखील तुम्ही याची सालं काढू शकता. तर मी या पद्धतीने ना याची सालं काढून घेते आणि हे आपल्याला पाण्यात टाकायचं आहे. पाण्यातनं आता आपण याचे काप करून घेणार आहोत. तर आता इथे मी याचे असे लांब काप करते. तुम्ही हवे असेल तर केळीचे असे 2 तुकडे करून देखील त्याचे काप तयार करू शकता. तर मी असे याचे पातळ पातळ स्लायसेस करून घेते. तर या पद्धतीने छान असे पातळ पातळ करायचे जेणेकरून छान कुरकुरीत होतील यासाठी. तर मी सगळ्या केळ्यांचे आहेत ना असेच काप तयार करून पाण्यामध्ये ठेवून घेते. तुम्ही सुरीने वगैरे पण करू शकता. तर इथे मी विळीवर करते, अतिशय झटपट तयार होतात हे काप. तर मस्त पातळ पातळ असे याचे केळ्याचे काप करून घेऊयात. तर केळी इथे बघताना कच्चीच घ्यायची आहे. तर इथे सगळे केळ्याचे काप मी इथे करून घेतलेले आहेत. अतिशय पातळ पातळ असे काप केलेले आहेत आणि पाण्यातच ठेवायचं आहे. आता व्यवस्थित निथळून मी एका बाउलमध्ये मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे जेणेकरून मसाले लावणं सोपं होईल. तर इथं लाल तिखट लावून घेतलेलं आहे, लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. पाण्यातनं काढल्यामुळे काय होतं, मसाले जे आहेत ना ते सगळे केळीला अतिशय छान असे चिटकून राहतात. त्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडासा ओलावा असतो केळ्यांमध्ये, त्यामुळे पण मसाले छान असे चिटकून राहतात. तर इथे 1 चमचा मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर ना इथे अर्धा छोटा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हे सगळे मसाले आहेत ना छान असे मिक्स करता येतील. आता इथे मी साधारण अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा चाट मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि सोबतच अर्धा ते 1 चमचा धने पावडर घालायची आहे. आता या व्यतिरिक्त तुम्ही अजून जर तुम्हाला कुठले मसाले आवडत असतील तर ते देखील तुम्ही यात वापरू शकता, पण एवढ्याच मसाल्याने खूप छान चटपटीत अशी टेस्ट येते. हे व्यवस्थित मसाले मिक्स करून घेऊयात. तर या पद्धतीने टॉस करून घेऊ शकता किंवा हाताने देखील मिक्स करून घेऊ शकता. तर असं टॉस केल्यामुळे ना सगळीकडे मसाले छान असे केळीला लागले जातात. तर मस्त व्यवस्थित असे हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर केळीचे तुकडे देखील पडू शकतात. पातळ पातळ काप असल्यामुळे केळीचे लगेचच तुकडे तयार होतात, त्यामुळे अगदी हलक्या हाताने वरचेवर त्याला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. आणि आता हे यावर ना मी आता मस्तपैकी लिंबू पिळून घेते. तर लिंबूमुळे पण खूप छान चटपटीत अशी टेस्ट येते. तर थोडासा लिंबू पिळलेला आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर ना आता याचं वरचं आवरण बनवूयात. तर त्यासाठी एका ताटामध्ये मी बारीक रवा घेणार आहे. तर इथे साधारणपणे एक 4 ते 5 चमचे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तर रवा इथे बारीकच वापरायचा आहे, जाड रवा शक्यतो वापरू नका. त्यानंतर एक चमचा इथे मी तांदळाचं पीठ वापरते. तर तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीतपणा येतो याला, त्यामुळे तांदळाचं पीठ जे आहे ना ते स्किप करू नका, नक्की वापरा. आता यामध्ये पण मसाले टाकूयात. तर थोडंसं मीठ टाकून घेते आणि सोबतच लाल तिखट तेही आपण टाकून घेऊयात, की जेणेकरून वरचं जे आवरण असेल ना कुरकुरीत असेल तर त्याला पण छान अशी टेस्ट येईल. यासाठी आपल्याला यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे मसाला लावलेले केळीचे काप होते ना ते आपल्याला असे रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठात छान असं घोळवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने मस्तपैकी घोळवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने ना मी मस्तपैकी सगळे केळ्याचे काप तयार करून घेते आणि हे आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलामध्ये तळू पण शकता, पण तळण्यापेक्षा शॅलो फ्राय केल्यावर ना खूप छान चव येते. म्हणून इथे मी एक पॅन घेतलेला आहे, मोठं असं नॉनस्टिकचं पॅन आहे. तुमच्याकडे जर असं पॅन नसेल तर जो नॉर्मली आपण चपाती करण्यासाठी तवा वापरतो तर त्या तव्यावर तुम्ही तेल टाकून त्याच्यावर पण तुम्ही हे भाजून घेऊ शकता, किंवा डोशाचा नॉनस्टिकचा तवा असतो त्यावर पण थोडंसं तेल टाकून तुम्ही त्यावर देखील हे छान असे थोड्याशा तेलावर छान भाजून घेऊ शकता. तर सर्व मी केळ्याचे काप टाकलेले आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायचं आहे, खूप स्लो गॅसवर पण हे शिजवायचं नाही आहे, नाहीतर खूप जास्त तेल शोषून घेतात. त्यामुळे आपल्याला मीडियम टू हाय म्हणजे मध्यम ते मोठ्या आचेवर हे छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने उलटपुलट करून मस्त भाजून घेऊयात. तर मी एक साईड झाली आहे म्हणून दुसऱ्या साईडने छान असे बाजू पलटून घेऊन दुसऱ्या साईडने पण छान कुरकुरीत होईपर्यंत याला भाजून घेणार आहे. तर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे छान पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आणि इथे आपण पातळ पातळ केळ्याचे काप केल्यामुळे अगदी पटकीने केळी शिजली जाते, फार वेळ लागत नाही. तरी एकदा तुम्ही फोर्कने किंवा सुरीने ना चेक करू शकता की शिजलेत की नाही, आणि शिजले असेल तर पटकीने काढू शकता. तर व्यवस्थित इथं मस्त कुरकुरीत झालेले आहेत हे काप. तर मी हे व्यवस्थित तेल निथळून आहे ना हे काप काढून घेते आणि सोबतच आता आपण अजून केळ्याचे काप याच पद्धतीने मस्त फ्राय करून घेणार आहोत. तर घरामध्ये जर भाजी नसेल तर तुम्ही हे केळाचे काप अतिशय झटपट बनवू शकता, जे वरण भाताबरोबर खूप छान लागतात, किंवा असेच नुसते देखील तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. वरून मस्तपैकी लिंबू पिळायचा, थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आणि मस्तपैकी इथे हे केळाचे काप घेऊन बसायचं, म्हणजे मस्त चवीला अप्रतिम लागतात. एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.